नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात सध्या निकालपूर्व वातावरण चांगलंच तापलंय. नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तळोदा या चारही पालिका निवडणुकांसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता सर्वांचं लक्ष लागलंय ते 21 डिसेंबर रोजी लागणाऱ्या निकालाकडे. या निकालावर कोण विजयी होईल, कोणाची प्रतिष्ठा राखली जाईल याची चर्चा जिल्ह्याभर सुरू असतानाच आता एक धक्कादायक बाब समोर येते, ती म्हणजे या निकालांवर लाखोंच्या पैजा लावल्या जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी 25 लाखांपर्यंतचा तर नगरसेवक पदासाठी लाखांपर्यंतचा पैज लावली असल्याची चर्चा आहे. कडाक्याच्या थंडीत शेकोट्यांभोवती कोणत्या चर्चा रंगताय, पाहूया या घडामोडींचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. नंदुरबार जिल्ह्यातील 4 पालिकांच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान घेण्यात आले होते. मतदानाची मतमोजणी 3 डिसेंबरला होणार होती, परंतु मतदानाच्याच दिवशी न्यायालयाने राज्यातील काही नगरपालिकांसाठी 20 डिसेंबरला मतदान घेण्यात येणार असल्याने 3 डिसेंबरची मतमोजणी प्रक्रिया पुढे ढकलत 21 डिसेंबर रोजी निश्चित केली. मतमोजणी पुढे ढकलल्यामुळे उमेदवार, त्यांचे समर्थक तसेच नेते मंडळी झोप उडाली. काहींनी नगरपालिका निवडणुका आपल्या बाजूने लागल्या म्हणून देव पाण्यात ठेवून नवसही केल्याचे चित्र आहे. सध्या कडाक्याची थंडी पडत असून चौका चौकात पेटलेल्या शेकोट्यांभोवती रात्री उशिरापर्यंत निवडणुकांच्या चर्चा रंगू लागल्यात. निकाल लागण्याआधीच या निवडणुकीवर लावल्या गेलेल्या लाखोंच्या पैजांमुळे राजकीय वातावरण आणखीन गरम झालंय. पैजांचा केंद्रबिंदू पाहिला तर कोणत्या प्रभागात कोणत्या उमेदवाराला किती मते पडतील, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार किती मतांनी विजयी होईल, कोणाचे डिपॉझिट जप्त होईल अशा चर्चांवर या पैजा लावल्या जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 25 लाख, 15 लाख, 5 लाखांपर्यंतचा भाव असल्याच्या चर्चा आहेत. तर नगरसेवक पदासाठी 25,000, 50,000 तर 1 लाखांपर्यंत पैजेचा भाव असल्याचे समजते. अटीतटीच्या लढतीत कोण निवडेल, कोण पराभूत होईल, कोणाच्या प्रतिष्ठेला धक्का बसेल यावर सट्टेबाजी केली जाते. या पैजांच्या चर्चा अशा वेळी समोर आल्या आहेत जेव्हा या निवडणुकीत प्रचारासाठी झालेल्या कोट्यवधी रुपयांचा खर्च आधीच चर्चेत होता. प्रचारासह मेजवान्या, भेटवस्तू, social media, screen muffler, banner अशा विविध गोष्टींवर कोट्यवधी रुपयांचा खर्च झाल्याने सांगण्यात येत आहे. प्रचार कोट्यवधी रुपयांचा खर्च झाल्यानंतर आता या लाखोंच्या पैजांमुळे पुन्हा एकदा चर्चा जोर धरू लागली आहे. या पैजांमध्ये नेमका किती खर्च होतो हे पैजा लावणाऱ्यांनाच माहीत असेल. सध्या जिल्हाभरात निवडणुकीचे अंदाज बांधले जात आहे. कोणता प्रभाग आपल्या बाजूने झुकणार, कुठे अटीतटींची लढत होणार, कुठे मतांचा फरक कमी जास्त राहणार याचे चर्चांवर चर्चा सर्वत्र सुरू आहेत. निकालाच्या दिवशी कोणाच्या चेहऱ्यावर आनंद झळकणार तर कोणाच्या गटात निराशा पसरणार हे 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीनंतरच समजणार आहे.
तोपर्यंत मात्र या पालिका निवडणुकांचे वातावरण चर्चा आणि सट्टेबाजीने गरम झाले असेल. नगराध्यक्ष पदासाठी 25 लाखांपर्यंत आणि नगरसेवक पदासाठी लाखांपर्यंत पैजा लावल्या जात असल्याच्या चर्चा हे स्थानिक निवडणुकांमध्ये वाढलेल्या नैतिकतेच्या ऱ्हासाचे गंभीर संकेत आहेत का? आणि यावर नियंत्रण ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणते कठोर उपाययोजना करणे आवश्यक आहे? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या bolmh YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.